अहो लय भारी, लय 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 भारी.
मुळीच
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मेरा, नाच रे मोरा आंब्याच्या. दिल ना दिया, क्रिस का गाना सुनोगे? हाँ हाँ. दिल ना दिया, दिल ना दिया तो बोलो गुरु क्या किया, पाके दुनिया मेरी अगर प्यार ना किया तो क्या किया.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या.
फरशी पुसून घेताय, किचन वाटा, हा हॉल, किचन वाटा, बाथरूम, हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी.
वा वा उचल. त्यांनी काय केलं माहित आहे का? संडास बाथरूम दोन असतात, एक वेस्टर्न आणि एक इंडियन. वरचा कॉक बंद केला, खालचा चालू केला, वरचा बंद. गाणं कुठलं होतं?
आताच
मग कालचं सांगताव का? हा,
कुणीच नव्हते काना रे माझ्या,
डान्स करून म्हणायचं मग पैठणी. हा,
कुणीच नव्हते काना रे माझ्या,
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी
दिले ना कधी? हा, तुझ्यासाठी.
नाही येत.
बर, हा या, एक एक जण चान्स आहे. हा हा, मग मागे काय अडचण नाही. हा या.
मुळीच नव्हते कान्हा रे माझ्या, मुळीच नव्हते कान्हा रे माझ्या मना.
पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची.
झाली सुरुवात.
ह्या बी गाण्याची वाट कशी लावली बघ आता. हा म्हणा, पक्या तुला हानतील बर का त्या. हा, म्हणा बरोबर म्हणताय. हा, ते पाऊले चालते.
कुठलं गाणं? पावली चालती पंढरीची वाट, विठू मावलीची मावली जगात, विठू मावली ही मावली जगात विठ्ठल तसं म्हणू नका.
हा बर, हा बर, हा हा. पाऊले चल
ती पंढरीची वाट. मला तसलं काय म्हणायचं नाही.
हा.
पाऊली चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ.
ते काय नऊ तीन आणि नऊ सेम. झुरे झुरे, ओ हो हो. त्याच्या पुढे गाणं.
नाही काय हा. मुळीच नव्हता रे माझ्या,
गाण्याचं तळी उचलायचा कार्यक्रम उरकलाय. थांब बरं. हा, मुळीच
मुळीच नव्हता रे काना माझ्या मना, मुळीच नव्हता रे काना माझ्या मना,
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मेरा, नाच रे मोरा आंब्याच्या. दिल ना दिया, क्रिश का गाना सुनोगे? हाँ हाँ. दिल ना दिया, दिल ना दिया तो बोलो गुरु क्या किया, आके दुनिया मेरी अगर प्यार ना किया तो क्या किया.
दिल ना दिया तो कैसे चलेगा जाने जाना, मेरी जान मन ओ जाने जाना, कृष्णा सुनेगी क्या गाना.
गाण्याची वाट लावली पोरीने तर सगळ्या. मी म्हणलं शान मध्ये काय म्हणले, काहीच नाही हो, छान म्हणले. चला या नेक्स्ट. थांबा, तुम्हाला चान्स आहे. हा
आता कुणीच नव्हतं रे काना माझ्या विना, कुणीच नव्हतं, मुळीच नव्हतं रे काना माझ्या विना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या विना, तुझ्यासाठी आले.
हा, हे गोंधळ. हा,
मुळीच नव्हतं गाना रे माझ्या मना, मुळीच नव्हतं गाना रे.
गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमिया गोकुळात पावा, उडतो डोळा
डोळा बाई डावा, डोळा डोळा बाई डावा.
डावा.
मुळीच नव्हते रे काना माझ्या.
फरशी पुसून घेताय. किचन वाटा, हा हॉल, किचन वाटा, बाथरूम. हा ए, धांगडा. ए, एक नंबर. आई राजा उधम. भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.
सुखी संसाराची सोडोनी गाठ,
सुखी संसाराची.
सोडोनी गाठ, आले विठ्ठला तुझ्या दरबारात.
कोणी या म्हणलं होतं? कोणी या म्हणलं होतं?
पंढरपूरच्या विठ्ठलाचं गाणं.
हा म्हणा. हे नीट गाणं ऐक रे. हा हो, थोडा मॉनिटर खोलव दादा.
सुखी संसाराची सोडून या घाट, आले विठ्ठला तुझ्या पंढरी. सुखी संसाराची सोडून गाठ, आले विठ्ठल तुझ्या पंढरीशी, पंढरीशी.
नवरे देखता म्हणू नका. हे बिचारा घरातच घ्यायचं नाही तर गाण्याची सगळी वाट लावली हो. हा येस, कुछ ना कहो. हा बनसोडे वहिनी बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी.
वा वा, उचल. त्यांनी काय केलं माहित आहे का? संडास बाथरूम दोन असतात, एक वेस्टर्न आणि एक इंडियन. वरचा कॉक बंद केला, खालचा चालू केला, वरचा बंद केला, खालचा चालू केला. छान डान्स केला पण. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
बर,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
हा उचल. आई राजा उध उध सदानंदाचा ये पक्या रम्या तुझ्या ताब्यातले देह्या. तू येऊन चक्कर वाटलं तरी भांडारा बिंडारा दाबून लावलाय, माळ तसली गळ्यात आहे त्यांच्या.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं
द्या धमकी.
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
तुझी स्टाईल. हा जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला याव, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला याव. आई राजा उध. एक काम करू दादा, मॉनिटर खोलायचे प्रॉपर. मग जसं बेस आलता तर बेस येईना. माईक बदललाय का आपण? नाही ना, हाच माईक आहे ना माझा. आता मी गाणं गातो, तुम्ही सगळे मिळून करा. छान करणाऱ्यांना विकास भाऊंच्या आणि त्यांच्या आईच्या हस्ते पैठणीचा.
मुळीच नव्हतं रे कान्हा. दोन
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना,
मना.
तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
हे कान्हा रे
मुरली वाजवितो कान्हा,
कुंजबना, मुरली वाजवितो कान्हा कुंजबना.
तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी आले वना.
माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच रडू नका गोर गोर गाल.
त्याला मायेच्या पदराखाली झुलवना, रडतो परिसरात पाळणा तुम्ही हलवना.
माया माया नो करू नका, रडू नको बाळा मी रे पाण्याला जाते, रडू नको बाळा मी रे पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाणी दिल ना दिया, दिल ना दिया, दिल ना लिया, तो बोलो तो बोलो क्या किया, आके दुनिया में भी आ गए, प्यार ना किया तो क्या किया. उचले हे तुझं आके दुनिया में भी आ गए, प्यार ना किया तो क्या किया, आके दुनिया में भी आ गए.
क्या किया प्यार ना किया तो क्या किया.
क्रिस का गाना सुनोगे? क्रिस का केलंय ते आज. येस. अहो कोणी भारी डान्स केला तुम्ही सांगा, त्यांना पैठणी देऊ. ज्यांना वाटतंय यांनी छान डान्स, तर दोन्ही हात वर करून विकास भाऊंसाठी 10 सेकंद टाळ्या वाजवा बरं. खरंच कार्यक्रम आवडतोय का? दोन्ही हात वर करून. येत्या काळात कोण कोण भाऊंच्या पाठीशी पुन्हा एकदा उभारणार? हात वर करा बरं. अशा माणसाची खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे की आपल्या मी खऱ्या अर्थाने ज्यांनी आज आपल्याला व्यासपीठ निर्माण करून दिलं, येत्या काळात जर निवडणूक.